Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाविकास आघाडी खांदा कॉलनीच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार निखिल व निर्भय बनो आंदोलनाचे ॲडव्होकेट असीम सरोदे व सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांच्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या भाजप व भाजप कार्यकर्त्यांच्या झुंडशाही व हुकुमशाहीचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या लोकशाहीच्या मार्गाने निषेध आंदोलन छत्रपती शिवाजी महाराज चौक, खांदा कॉलनी येथे करण्यात आले. शेकापाचे महादेव वाघमारे, गणेश पाटील, शिवसेनेचे सदानंद शिर्के यांसह अनेक नेते मंडळी याप्रसंगी उपस्थित होते.
भाजप सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे साहेब, असीम शिरोदे साहेब यांच्यावर नऊ तारखेला जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याचा प्रथम मी जाहीर निषेध करतो. आणि भाजप भाजपच्या गुंडांनी जो हल्ला केला आहे त्या गुंडांना मी सांगू इच्छितो की हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे हे तुम्ही विसरू नका. या महाराष्ट्रात, या देशामध्ये घटना आहे, प्रत्येकाला न्याय अन्यायाच्या विरुद्ध बोलण्याची मुभा आहे. तर हे जर तुम्ही विसरत असाल तर हे संपूर्णपणे चुकीचं आहे आणि निषेधार्थ आहे आणि निंदाजनक आहे. ही जी घटना घडून आणली त्याच्यानंतर तिथे पोलिसांनी कोणताही आक्षेप न करता जे भाजपचे जे गुंडे आहेत त्यांनी मोक मोकाट गुंडांनी जो हल्ला केला त्या गुंडांना मी पोलिसांना सांगू इच्छितो की त्यांना तुम्हाला आवरता का आलं नाही का? तुम्हाला वरून कोणाचा तरी आदेश होता, त्या आदेशाच्या पालनानुसार तुम्ही चालत होतात का? या सर्व गोष्टीचा मी निषेध करतो. आणि ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आज भाजप असं दाखवून देतोय की लोकशाहीमध्ये कोणाला कोणावर जर अन्याय होत असेल तर अन्यायाला विरोध विरोध करणं हे त्यांना मान्य नाही किंवा लोकशाही मार्गाने जर त्यांना जर चालवाय देश चालवायचा नसेल तर त्यांनी ही हुकुमशाही चालू केली का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये पडलेला आहे. आणि ह्या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध करतो. आणि आज इथून पुढे जर ह्या घटना जर घडल्या तर जे ज्येष्ठ पत्रकार असो किंवा अजून कोणी असो सामाजिक कार्यकर्ते, त्यांच्या विरोधात जर ह्या घटना जर घडत गेल्या तर विकास महाविकास आघाडी जी आहे ती आघाडी सुद्धा या गोष्टीमध्ये उतरून तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि भाजप जे भाजप जनतेला असं समजतोय की खरोखर जनता मूर्ख आहे की काय, या जनतेला म्हणजे काही ते उगाच त्यांचे कोणीतरी हल्ला केला का मग उगाच विरोधी पक्षांचे कोणाचे तरी फोटो दाखवणार आणि हे बघा हे गुंड त्यांच्याबरोबर म्हणते, हे गुंड त्यांच्याबरोबर, असं बिलकुल नाही आहे. हे निव्वळ दिशाभूल करण्याचं काम करतोय भाजप सरकार. आणि भाजप सरकार या गुंडाशाहीला, या हुकुमशाहीला खत पाणी घालून पुढे नेत आहेत. या गोष्टीचा मी तीव्रपणे निषेध करत आहे. आणि इथून पुढे अशा घटना घडल्या तर त्यांना जशाच तसे उत्तर देण्यात येईल एवढं मी सांगू इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नऊ फेब्रुवारी रोजी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, वकील आशिम सरोदे आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी हे निर्भय बनो कार्यक्रम घेण्यासाठी पुणे येथे गेले होते. त्या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर ज्या पद्धतीने हल्ला केला, त्यांची ज्याप्रमाणे गाडी फोडली, त्या सर्वप्रथम मी भाजपचा आणि त्या पदाधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करतो. आणि ही घटना घडत असताना पुणे पोलीस देखील त्या ठिकाणी हजर होते, त्या त्यांच्या गाडीसोबत होते, लेकिन पुणे पोलिसांना हा हल्ला थांबवता आला नाही. त्यामुळे आम्ही पुणे पुणे पोलिसांचा देखील जाहीर निषेध करतो. ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कार्यक्रम घेण्याचे अधिकार आहेत. कार्य प्रत्येकाला जो कोणताही राष्ट्रीय पक्ष असो त्याच्या विरोधात बोलण्याचा, त्या मंत्र्यांच्या विरोधात बोलण्याचा हा जनतेला जनता लोकशाही म्हणून आम्हाला जनतेला अधिकार आहे. आणि ते ते का काम करत असताना जर अशा प्रकारे हुकुमशाही आणि झुंडशाहीप्रमाणे जर त्यांच्यावर हल्ले होत असतील तर आम्ही जनता म्हणून हा हे कधीही खपवून घेणार नाही. असे जर इथून पुढे भाजप आणि त्यांच्या कार्यकर्त्याकडून हल्ले होत राहिले तर त्यांना आम्ही जशास तसे लोकशाही पद्धतीने उत्तर देऊ. हा छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रात अशा घटना घडत असतील तर ह्या आम्ही जनता म्हणून कधीच खपवून घेणार नाही.
जवळ घे, जवळ घे.
आम्ही त्यांना जसेच तसे उत्तर देऊ यापुढे.
तर अन्य देखील
नऊ फेब्रुवारी रोजी पुणे येथे सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी, प्रसिद्ध वकील असीम सरोदे आणि ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, हा भ्याड हल्ल्याचा प्रथम मी या सर्वांच्या वतीने जाहीर निषेध करतो. संविधानाच्या मार्गाने जो आपल्याला अधिकार दिलेला आहे, प्रत्येक माणसाला जो बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, तो जो अधिकार जर हे भाजप सरकार आणि भाजप विचारांचे जे लोक जर करत असतील तर त्यांचा प्रत्युत्तर देण्यासाठी आपण सर्वांनी तयार राहिलं पाहिजे. निखिल वागळेसारखा ज्येष्ठ पत्रकार आज सर्वसामान्यांचे प्रश्न या महाराष्ट्रामध्ये चाललेल्या घडामोडी, जो फुले शाहू आंबेडकर विचार जो घाला घातला जात आहे, या विचारावर जो आघात होत आहे त्याच्यावर ते प्रत्युत्तर करत आहेत त्यांच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून. आणि असे जे पत्रकार आज महाराष्ट्रामध्ये निर्भय बनू म्हणून महाराष्ट्रात फिरत असतील आणि त्याच्यावर असे जर हे भाजप सरकारचे जे काही कार्यकर्ते आहेत, जे भाजप कार्यकर्ते आहेत, जर असा हल्ला करत असतील तर यापुढे हे खपवून घेतलं जाणार नाही, तर त्यांच्याप्रमाणे प्रत्युत्तर केला जाईल. आणि आज त्यांचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो.
बरं, अजून देखील सहकारी आहेत. बरं,
सदानंद शिर्के, खांदाकॉलनी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहरप्रमुख. काल जो भ्याड हल्ला झाला पुण्यात वागळे साहेबांना, तर खरोखर अगदी खराब परिस्थितीचं वातावरण होतं आणि त्यामुळं बी जे पी सरकारचा निषेध करतो आणि जो हल्ला केला अशा हल्लेखोरांना सजाही व्हायलाच पाहिजे असं वक्तव्य करतो. मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला.